बघा, हे बघा, आवाज तर बघा. आणि तिकडे तर पलीकडे म्हणजे अनवडीचा डोंगर दिसतो आपल्याला, हायवे दिसतो, काहीच दिसत नाहीये. एक
आज ना मी छान अशी टोमॅटोची झणझणीत चटणी बनवते आणि खूप सुंदर लागते ही चटणी. नक्कीच बनवून बघा, खूप छान होते. टोमॅटो इथे मी असे बारीक करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित बघून घ्यायचं आहे बरं का, आणि स्वच्छ धुवून चिरून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी कांदा पण घेतलेला आहे फिरून, चॉपरमध्येच मी बारीक करून घेतलेला आहे. तर चला आता कढई छान गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये तेल टाकून घेते आणि तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये जी जिरे मोहरी टाकणार आहोत ना ती छान तडतडली पाहिजे. तर बघा इथे मी आधी मोहरी टाकली आहे आणि किती छान तडतड आवाज येतो बघा, आणि मस्त अशी उडते मोहरी. आणि त्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आधी मोहरी टाकायची म्हणजे मोहरी चांगली भाजली जाते आणि छान लागते, म्हणजे नाहीतर मग असं कचकच करते, म्हणून मग आधी मोहरी नंतर जिरं टाकायचं. आणि त्यानंतर मग कांदा टाकून घेते. जेवढा बारीक केलेला आहे तेवढा सगळा कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा भरपूर टाकायचा आहे. खूप छान अशी ही चटणी होते. मला वाटते सगळी सगळ्याच भागामध्ये अशी ही टोमॅटोची चटणी करतात, पण माझी ही साधी सोपी पद्धत आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून मग मी इथे तुमच्यासोबत शेअर करते. ते तर आता कांदा चांगला आपल्याला लालसर होईपर्यंत आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि आता कांदा इथे भाजून घेतल्यानंतर ज्या आपण टोमॅटोच्या फोडी करून घेतल्या होत्या ना, तर त्या काय करायच्या आहेत, हलक्या हलक्या हाताने अशा पिळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा मी खाली इकडे पोळपाटावरच पिळून घेते आणि मग याच्यामध्ये असं सगळं म्हणजे जेवढ्या फोडी केल्या आहेत तर तेवढ्या सगळ्या या फोडी याच्यामध्ये टाकून घेते. आणि सगळ्या फोडी पूर्ण पाणी म्हणजे असं हलक्या हाताने नितळून घ्यायचं आणि मगच त्या फोडी टाकायच्या आहेत. जे टोमॅटोचं बी असतं ते शक्यतो टाळावं, कारण आपण इतर वेळीसुद्धा आपण टोमॅटोचं बी जे असतं ते काढूनच टाकतो. तर बघा या पद्धतीने आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये जे टोमॅटोच्या फोडी आहेत ना त्या चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जातो. यानंतर मी याच्यामध्ये आपला घाटी मसाला म्हणजेच आपली काळी चटणी, तर ती मी इथे अडीच चमचे टाकून घेतलेली आहे. माझे चमचा म्हणजे मीठ आणि चटणीचा चमचा छोटा आहे, कुटाचाही चमचा छोटा आहे, त्याच्यामुळे मग मी हे प्रमाण घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर मी इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. साखर अशा करता की टोमॅटोला थोडासा आमसूल असा म्हणजे एक त्याची टेस्ट असते, तर थोडंसं ते चेंज होऊन जातं आणि खूप सुंदर अशी ही टेस्ट लागते आपण ज्यावेळेस ह्याच्यामध्ये साखर टाकतो त्यावेळेस. आणि मग सगळं हे मिश्रण मिक्स करायचं आहे आणि छान वाफवायला सोडून द्यायचं आहे. एक दहा मिनटं ठेवायचं आहे आणि दहा मिनटानंतर आपण परत बघूयात. टोमॅटो लगेचच म्हणजे शिजून जातं, गळून जातं. तर इथे बघा छान असं टोमॅटो इथे शिजलेलं आहे आणि टोमॅटोला म्हणजे शिजायला काही जास्त असा वेळ नाही लागत आहे.
आता हे टोमॅटो छान शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपल्याला म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आधी इथे मी तुम्हाला दाखवते की ते बघा किती छान असं हे टोमॅटो शिजलेलं आहे, खूपच चांगल्या पद्धतीने शिजलेलं आहे. तर चला आता टोमॅटो शिजलेला आहे तर यामध्ये टाकून घेऊयात कूट. तर मी तुम्हाला मगाशीच म्हटलं कुटाचाही चमचा माझा छोटा आहे, त्याच्यामुळे मग मी इथे जवळजवळ चार ते पाच चमचे टाकते. तुमचा जर कुटाचा चमचा मोठा असेल तर तुम्ही दोन चमचे जरी टाकलं तरी खूप होऊन जाईल. तर बघा या पद्धतीने याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा आणि म्हणजे खालून करपणार नाही त्यासाठी. तर इथे हे सगळं मिक्स केल्यानंतर मी याच्यामध्ये छान कोथिंबीर वरून म्हणजे भुरभुरवते आणि ही कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि खूप छान पद्धतीत म्हणजे हे होऊन जातं आणि खूप छान लागते टोमॅटोची चटणी. मी तुम्हाला इथे दाखवतेच, बघा कलर तर किती सुंदर आलेला आहे आणि किती छान वाटते. तर इथे मी आता प्लेटमध्ये काढून घेते थोडीशी तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा गरमागरम आहे आणि कोथिंबीर आणि टोमॅटोची चटणी एक छानच कॉम्बिनेशन झालेलं आहे, लाल आणि हिरवं. <laughs> तर असं काही नाही आहे, कोथिंबीर आपलं आपण टाकतोच प्रत्येक भाजीमध्ये. तर बघा किती सुंदर अशी ही टोमॅटोची चटणी झणझणीत सातारी स्टाईल एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही टोमॅटोची चटणी इथे तयार आहे. तर मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज पटापट काम आवरायचं चालू आहे, कारण आज जायचं आहे वाईला प्रथमेशला रिचेकअपसाठी घेऊन. आणि स्वयंपाक तर आत्ताच माझा जस्ट आवरलेला आहे. आज छान अशी टोमॅटोची चटणी केली आहे, तुम्ही आता ते पाहिलंच आहे. तर टोमॅटोची चटणी आणि चपाती केलेली आहे, झालेला आहे स्वयंपाक आणि भांडी वगैरे सगळं काम आवरलेलं आहे. आता फक्त पटकन तयार व्हायचं आणि मग निघायचं लगेच. तर थोड्या वेळामध्ये मी निघतेच आहे. आता बघूया, त्याला मी ओझर्ड्याच्या इथे बोलवलं आहे, कारण पुढचा जो रस्ता आहे तो पूर्ण खराब आहे आणि आता पावसामुळे तर त्याची पूर्ण दैनाच झालेली आहे, त्याच्यामुळे त्याला कसं स्लोच थोडंसं हे केलं पाहिजे. तर बघूयात आता ओझर्ड्याच्या इथे जर आला तर मग मधून आम्ही म्हणजे जाऊ सोनेश्वरवरून. आणि सोनेश्वरचा रस्ता तुम्ही पाहिला आहे, एकदम व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून मग त्याच साईडने म्हणजे जाण्याचा प्रयत्न करू शक्यतो. तर चला पटकन आवरते आणि मग निघते वाईसाठी. चला तयारी झालेली आहे, आता लगेच निघतेच आहे आणि मग तिथून मग प्रथमेशला घेईन आणि तसंच मग पुढे जाईन. पूनमही आज घरीच आहे, तिने आज सुट्टी टाकली आहे. तर आज एकदा त्याला दाखवून आणायचं आणि मग बघूयात म्हणजे काय डॉक्टर म्हणतात काय नाही ते आहे व्यवस्थित, पण आपल्या एक त्याच्या मनाची शंका काढायसाठी जायचं आहे. तर ते आता निघतोच आहोत, तर चला निघते मग आता वाईला.
मंडळी आत्ता घरी आली आहे. पूर्ण दिवस गेला आहे आज वाईमध्ये. म्हणजे हॉस्पिटलचं काम झालं लवकर, पण पूनमचं जे ई एस आय सीचं काम आहे तर ते फॉर्म हे करायचं होतं. त्या संदर्भात मग पुन्हा आम्हाला म्हणजे हॉस्पिटल जे आहे ते जरा बाहेर आहे, स्टँडच्या पाठीमागे आहे, एस टी स्टँडच्या. आणि हे जे सेवा दवाखाना म्हणून तर ते जे आहे तर ते गावात आहे. मग ते दोन तीन वेळा तिकडे येणं जाणं झालं आणि त्यांनी बरेचसे म्हणजे काय काय कागदपत्र लागतात तर ते दिलेले आहेत, तर ते आता भरून द्यायचे आहेत. शिवाय आपले जे काय म्हणतो आपण ते जी बिलं वगैरे भरलेली आहेत तर त्याच्या ज्या पावत्या आहेत तर ते सुद्धा उद्या घेऊन जायचं आहे. तर उद्या पुन्हा जायचं आहे वाईला आणि उद्या पुन्हा गीतांजली हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायचं आहे. तर बघूयात आता सकाळी पुन्हा मग लवकर आवरून मी निघेनच, जाईन प्रथमेशसोबत. तर आजचं जे त्याचं चेकअप केलं, आज एक्सरे पुन्हा काढला तर आहे व्यवस्थित. फक्त जरा ते जी हाडं थोडीशी हे झालेली आहे तर ती जुळून येण्यासाठी थोडा वेळ जाणारच, तेवढा कालावधी घेणं गरजेचं पण आहे आणि तेवढं त्याने आराम करणं पण गरजेचं आहे. तर आहे व्यवस्थित असं मला सांगायचं आहे. आता फक्त हे बाकीचं जे आहे ते बघायला येईल. आणि नुसतीच धावपळ झाली त्याच्यामुळे व्हिडिओ काही करता आलाच नाही. मग आत्ता आली आहे, जस्ट आली आहे घरी. आणि आहो भेटले होते, मग आहोंनी मस्त कॉफी दिली सर्वांनाच. मग कॉफी घेऊन आलेली आहे, त्याच्यामुळे आता चहा तर काही करत नाही आहे, पण थोडंसं फ्रेश होते आणि मग नंतर पुन्हा गप्पा मारूयात.
बघा कसा छान पाऊस पडतोय. मला असं वाटलं की तुम्हाला दाखवावा. एकच मिनिट हा, दाखवते. हा बघा, <laughs> या पावसाला ना खूप जोर आलाय, खूप म्हणजे खूप जोर आलाय. याला उन्हात पडायला खूप मजा वाटते आणि सगळ्या आपल्या कामाची सगळी वाट लावून टाकतोय हा पाऊस. बघा, हे बघा आवाज तर बघा. आणि तिकडे तर पलीकडे म्हणजे अनवडीचा डोंगर दिसतो आपल्याला, हायवे दिसतो, काहीच दिसत नाहीये. एकदम धुकट वातावरण झालंय आणि एक पण गाडी दिसेना जाता येता काहीच, म्हणजे एकदम असं वातावरण एकदम मस्त झालंय, मस्त झालंय. पण <laughs> थंडी पण वाजतीये आणि त्यात वारं सुद्धा सुटलंय खूप.
चला, मस्त इथे केलेलं आहे बोंबलाचं काळ्या तव्यातलं कालवण आणि इकडे अशी टम्म फुगलेली बाजरीची सॉरी ज्वारीची भाकरी. आता भाकरी भाजून झालेली आहे, भाकरी काढून घेते. हे बघा, आणि इकडे हे बोंबलाचं कालवण छान असं कडतंय. बोंबील छान शिजलेले आहेत.
मस्त चांगले भाजून घेतले आणि ज्वारीच्या पिठामध्ये गरम पाण्यामध्ये असं दोन चार वेळा धुवून घेतलं की अजिबात वास येत नाही आणि खूप सुंदर असं हे कालवण होतं. आणि काळ्या तव्यातलं म्हटल्यावर तर काय बोलायचं आहे, कांदा टोमॅटो घालून खरंच खूप सुंदर असं हे कालवण होतं. तर आता इथे कालवण पण झालेलं आहे आणि भाकरी पण झालेले आहेत आणि सोबतच भातसुद्धा झालेला आहे. चैतन्य आलेला आहे जेवायला घ्यायला. चला आम्ही पण आता जेवायला घेतो.
तर मंडळी मस्त जेवण झालेलं आहे आणि आता माझा कट्टाही आवरून झालेला आहे, भांडी वगैरे घासून झालेली आहेत आणि इथे सगळा कट्टा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे, खूप छान वाटतं.
आपण असा सगळा कट्टा एकदम स्वच्छ करून घेतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला एकदम फ्रेश वाटतं. आणि ज्यावेळेस आपण स्वयंपाकघरात येतो त्यावेळेस आपल्याला स्वयंपाक करायलासुद्धा खूप असं म्हणजे एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि खरंच खूप व्यवस्थित वाटतं, खूप छान वाटतं. आणि वाटतं म्हणून करायचं नाही, हे नेहमीच असं क्लीन ठेवावं, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि इथेच आपण म्हणजे महिलांचा तर सगळाच वेळ इथेच जातो, <laughs> त्याच्यामुळे हे व्यवस्थित असणं गरजेचंच आहे. तर चला आता सगळं आवरलेलंच आहे आणि आता अहोंची वाट बघते. हो अजून आलेले नाही आहेत, मग ते आल्यानंतर मग म्हणजे मी थांबली आहे अजून जेवणासाठी, तर अहो आले की मग आम्ही दोघंही जेवण करून घेऊ आणि त्यानंतर मग पुन्हा बोलूयात. तर बघूयात आता कधी येतात. आता वाजले आहेत साडे अकरा, अजून काही अहो आलेले नाही आहेत, तर आले की त्यानंतर मग जेवण करतो. अहो काही अजून आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मग म्हणजे त्यांचा कॉल आला होता उशीर होईल यायला, म्हणून मग आता मी जेवण करून घेतलेलं आहे आणि आता आरामाची वेळ झालेली आहे. आता अहो कधी येतील सांगू शकत नाही. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.